डॉ.ज्योती देशमुख यांना स्वाभिमानी तुकाई महिला पुरस्कार वितरण समारंभ संपन्न. A M K News, Nanded.
हबप भाऊसाहेब महाराज पावडेवाडीकर प्रतिष्ठान पावडेवाडी याची स्थापना विशेषतः नांदेड जिल्ह्याच्या आध्यात्मिक आणि सामाजिक परिवर्तन चळवळीमध्ये जे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे वयाच्या सत्याऐंशी वर्ष वय असलेले भाऊसाहेब महाराज पावडेवाडीकर यांचा विचार हा पुढं राहावा, चिरंकाळ राहावा, सूर्यचंद्र आहे तोपर्यंत राहावा या उद्देशाने विविध सामाजिक उपक्रमाच्या साठी या प्रतिष्ठानची स्थापना झाली आहे. आज हे चौथं वर्ष या प्रतिष्ठानचं आहे. या अगोदर महाराष्ट्रातील विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या भागातील महिलांना पुरस्कार दिला गेलेला आहे आणि नांदेडमधील साठ वर्षापासून रुग्णाची सेवा करणाऱ्या ज्यांच्यापासून आपल्याला काहीही आज फायदा नाही, परंतु आशीर्वादाची ज्यांची गरज आहे त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा या हेतूपोटी आम्ही हा पुरस्कार जाहीर केलेला आहे. आणि त्या डॉक्टर ज्योती देशमुख हे साठ वर्षापासून या ठिकाणी सेवा करतात आणि त्यांची प्रामाणिक निष्ठा शिक्षण, आरोग्य याच्यामध्ये आहे. आज या पुरस्कारासाठी या पुरस्कारासाठी आशीर्वाद देण्यासाठी शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता सुधीर देशमुख सर, त्यानंतर पीपल्स महाविद्यालयाचे प्राचार्य Raosaheb Jadhav, B C U D director Panaskar sir, Anand Chavan माजी महापौर, सर्वांची उपस्थिती या कार्यक्रमासाठी लाभलेली होती. आणि हा कार्यक्रम एक समाजाला दिशा देणारा, समाजाचे समाजाचे दुःख जाणणारा असा कार्यक्रम आहे. आणि हा प्रतिष्ठानचा जो कार्यक्रम आहे, हा पुरस्कार आपण उपेक्षित महिलांना ज्या शेतीमध्ये काम करतात, ज्या कष्ट करतात, ज्यांच्या पाठीमागं काही नसताना हिंमत असलेल्या महिलांना आपण देतोय आणि असा पुरस्कार आम्ही दरवर्षी देत राहू. विविध कार्यक्रम विशेषतः आर्थिक प्रश्नांच्या संदर्भात हे प्रतिष्ठान मोठं पाऊल उचलणार आहे, कारण आर्थिक प्रश्न आजकालच्या याच्यामध्ये राजकीय याच्यामध्ये भावनिक प्रश्नांना महत्त्व दिलेलं आहे. आर्थिक प्रश्न शेतकऱ्यांच्या संदर्भामधले, ग्रामीण भागातल्या संदर्भामध्ये हे प्रतिष्ठान काम करणार आहे, ही आमची अपेक्षा आहे.